नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ब्राउनी बनवण्यासाठी या ठिकाणी दीडशे ग्रॅम डार्क चॉकलेट घेतलेलं आहे, बत्तीस ग्रॅम कोको पावडर, शंभर ग्रॅम मैदा, एक teaspoon vanilla essence, one four teaspoon मीठ, ऐंशी ग्रॅम दही, एकशे सत्तर ग्रॅम साखर आणि शंभर ग्रॅम बटर या ठिकाणी घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी चॉकलेट आणि बटर जे आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण पाणी जे आहे ते गरम करत ठेवलेलं होतं आणि त्यावरती एका बाउलमध्ये चॉकलेट आणि बटर जे आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी जर ओव्हन असेल तर तीस तीस सेकंदासाठी आपल्याला हे दोन्ही पदार्थ जे आहेत ते मेल्ट करून घ्यायचे आहेत आणि गॅसवरती या पद्धतीने आपल्याला हे दोन्ही पदार्थ मेल्ट करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे चॉकलेट आणि बटर आहे ते मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं बटर आणि चॉकलेट जे आहे ते व्यवस्थित मेल्ट होतं. मेल्ट झाल्यानंतर आपल्याला हे साईडला काढून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला साधारणतः एक ते दोन मिनिट हे मिक मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारची गाठ जी आहे ती या ठिकाणी राहिलेली नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे एकशे ऐंशी ग्रॅम दही घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि तेही या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. या ठिकाणी व्हॅनिला इसेन्स टाकतानाचा व्हिडिओ जो आहे तो माझ्याकडनं स्किप झालेला आहे. व्हॅनिला इसेन्स टाकून आपल्याला सगळा पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये मैदा, कोको पावडर आणि मीठ घालून व्यवस्थित हे पदार्थ जे आहेत ते आपल्याला चाळून यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण जे आहे ते फेटवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. साईडला ठेवून घेऊयात आणि या ठिकाणी आपल्या एका केक टीनमध्ये हे मिश्रण ओतण्यासाठी सगळ्यात अगोदर केक टीनच्या मापचा बटर पेपर जो आहे तो कापून घेऊयात आणि केक टीनला तेल लावून घेऊया. यावरती कापून घेतलेला बटर पेपर जो आहे तो घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये तयार झालेलं ब्राउनीचं मिश्रण जे आहे ते ओतून साईडला ठेवून घेऊयात. या ठिकाणी आपल्याला दहा मिनिटे पातेलं जे आहे ते या पद्धतीने प्रीहीट करून घ्यायचं आहे. प्रीहीट झालेल्या पातेल्यामध्ये आपल्याला ब्राउनी जी आहे ती बेक होण्यासाठी ठेवायची आहे. साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये ब्राउनी जी आहे ती व्यवस्थित बेक होते. ब्राउनी बेक होईपर्यंत आपण या ठिकाणी चॉकलेट सॉस जो आहे तो तयार करून घेऊयात. चॉकलेट सॉस तयार करण्यासाठी या ठिकाणी मी दोनशे मिली दूध जे आहे ते घेतलेलं आहे. जे आहे ते आपल्याला साधारण कोमट होईपर्यंत या ठिकाणी तापून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी तीनशे पन्नास ग्रॅम पिठी साखर जी आहे ती या दुधामध्ये घालून घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर मिश्रण जे आहे ते आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की आपल्याला गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे, कारण पिठी साखर जास्त आहे आणि दुधाचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे हे दूध जे आहे ते फुटल्यासारखं होण्याची शक्यता असते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला थोडीशी उकळी आली की गॅस बंद करून पातेलं जे आहे ते साईडला करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बत्तीस ग्रॅम कोको पावडर घालून घ्यायची आहे. कोको पावडर पूर्णपणे दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली कोको पावडर जी आहे ती व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साठ ग्रॅम बटर जे आहे ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर वन टीस्पून या ठिकाणी व्हॅनिला इसेन्स घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध गरम असल्यामुळे यामध्ये बटर जे आहे ते व्यवस्थित मिक्स होतं. त्यानंतर यामध्ये डार्क चॉकलेट घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी नव्वद ग्रॅम डार्क चॉकलेट जे आहे ते घालून घेतलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवस असल्यामुळे डार्क चॉकलेट जे आहे ते थोडंसं मेल्ट झालेलं आहे. त्यानंतर हे सगळे पदार्थ मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते गॅसवरती व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित उकळलेलं आहे. अशा प्रकारे आपला चॉकलेट सॉस जो आहे तो तयार झालेला आहे. या ठिकाणी तयार झालेला सॉस जो आहे तो थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आपली ब्राउनी तयार झाली की नाही हे बघूयात. तर या ठिकाणी आपली ब्राउनी जी आहे ती परफेक्ट बेक झालेली आहे. ती थंड होण्यासाठी काढून घेऊयात. थंड झाल्यानंतर ही ब्राउनी जी आहे ती आपल्याला डिमोल्ड करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर न करता ब्राउनी जी आहे ती तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे ब्राउनी जी आहे ती डिमोल्ड झालेली आहे. त्यानंतर ह्याचा आपण काप करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली ब्राउनी जी आहे ती तयार झाली आहे. या ठिकाणी आता आपण sizzling brownie तयार करून घेऊयात. sizzling brownie तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला तवा जो आहे तो गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती एक प्लेट जी आहे ती घालून घ्यायची आहे. प्लेट गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला तयार झालेल्या ब्राउनीचा एक पीस जो आहे तो घालून घ्यायचा आहे. तर यावरती एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीमचा घालून घ्यायचा आहे. व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी जी आहे ती आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोडेड आहे, तीही रेसिपी तुम्ही नक्की चेक करा. त्यानंतर यावरती आवडीनुसार काजूचे काप घालून घेतलेले आहे. त्यानंतर तयार केलेला चॉकलेट सॉस. अशा पद्धतीने आपली sizzling brownie जी आहे ती तयार झालेली आहे.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.